नमस्कार, कसे आहात? आज आपला कोपरखैरणे पुणे आपला प्रवास चालू होणार आहे. आता आपण रिक्षाने वाशी कॉर्नरला उभं राहणार, तिथून आपल्याला पुण्याची बस भेटेल. शिवनेरीची तिकीट काढलेली आहे आपली. शिवनेरीमध्ये तिकीट काढून घेतलेली आहे. आता हा आपला उन्हाचा प्रवास. आपला बस येईपर्यंत तिथे उभं राहायचं आहे. 2ची दादरवरून सुटणार, ते 2:30 वाजता वाशीला येणार. तर बघूया आपण किती वाजेपर्यंत वाशीला येते. आली लवकर तर आपलं थोडंसं प्रवास हलकं होईल, नाही तर ह्या उन्हात आपल्याला जायचं. आता आपल्या उन्हाची सवय कमी झालेली आहे, कारण उन्हाला एवढं ऊन राहत नाही. आता आपला प्रवास चालू झालेला आहे. अजून बस आलेली नाही. मी यायच्या आधी 2 बस गेल्या, पण सांगितलं की जी मी आहे ती नाही आहे. आता बघूयात आपली कधी वाजता बस येते. आता वाशी आहे आपलं हे. वाशी स्टॉपला मी उभी आहे. खूप ऊन आहे. एक झाड भेटलं, त्या झाडाखाली उभी आहे मी. तर आपण गाडीत बसल्यावर भेटूया. ही अडीचची गाडी होती, ते 3 वाजून गेले, अजून गाडी आलेली नाही. गाडीची वाट बघतोय आपण. अशी जागा भेटली बसायला आपल्याला. बसून मी आता बसून थकली मी. तेव्हा आता गाड्या इथे भेटताना मुश्किल होतं आणि हायवेच आहे, त्यामुळे पटकन गाडी भेटत नाही आपल्याला. आता बघूया आता आपली गाडी अजून किती लेट होऊ शकते ती. सांगते तिथे मॅडम लोक येईल, आता येईल, थोडा वेळ येईल. 3 गाड्या येऊन गेल्या, पण आपला अजून नंबर लागलेला नाही. जेव्हा आपल्याला लागेल नंबर तेव्हा आपण भेटूया परत. तिथे एक गाडी येते, बघूया ती आपलीच आहे का गाडी. भेटलेली आहे अडीचची गाडी, 3ला भेटले शिवनेरी. आता आपण हा प्रवास कसा होतो ते बघूया आपण गाडीमध्ये. मस्त गाडी आपली असते शिवनेरी. जेवढं दाखवते ते तेवढं मी तुम्हाला दाखवते. गाडी खूप छान असते. फक्त गाडी लागते. आता गाडी आपली गाडी लोणावळ्याला थांबलेली आहे. दाखवते मी.
एक तासात आपलं 3ला आपल्याला गाडी भेटलेली आहे, 3:05ला अशी. आता लोणावळ्याला गाडी आपली थांबलेली आहे. लोणावळा 10 मिनिटासाठी गाडी थांबलेली आहे. आपण थोडं पाणी घेणार आहोत पियाला. बोरिवली स्वारगेट पहिले आपल्या आधी येऊन गेलेली गाडी आणि आता आपली दादर स्वारगेट ही आपली गाडी आहे. त्या गाडीने आपला प्रवास चालू आहे. एकाने मला थोडंसं थांबवलं आहे, त्यांचं लॅपटॉप आहे. मॅडम, आम्ही येईपर्यंत आम्ही लॅपटॉपकडे लक्ष ठेवा म्हणून जर लॅपटॉपकडे लक्ष ठेवण्यासाठी मी ते उभी आहे. त्या मॅडम आल्या की मी खाली उतरेन. तोपर्यंत आपण इथूनच बाहेर आतूनच मजा बघूया बाहेरची. आता आपण उतरलेलो आहे इथे स्टॉपवरती. मुलगा माझा न्यायला येते मला. तर आपला वाशी ते पुणे हा आता आपला तिथपर्यंत प्रवास झालेला आहे. ते आले मी. प्रवास मी तुम्हाला दाखवला आहे. 3 तासाचा प्रवास झालेला आहे. बघा, आवडलं का तुम्हालाही? सोपं वाटतंय का पुण्याला येणं मुंबईवरून? आले मी ते छान वाटलं. AC गाडी असल्यामुळे काही एवढा त्रास होत नाही आपल्याला. फक्त स्टॉप बरोबर माहिती पडला पाहिजे, कारण आम्ही पण इथे नवीन आहोत, कधी कधी स्टॉप चुकवलं होतं. तर आता मी आलेली आहे इथे. आता मुलगा माझा आला आहे, तर मी आता मुलाच्या गाडीवर बसून घरी जाते.